2 नोव्हेंबर रविवार. आजचे राशिभविष्य. मेष राशी, घरातील वातावरण सर्व दृष्टीने पूरक राहील. नवीन वास्तूचा विचार करणाऱ्यांना समोर पर्याय दिसतील. वृषभ राशी, वर करणे तुम्ही निष्काळजी आणि उथळ वाटला तरी तुमचे हे रूप असे नाही, याचा अनुभव जवळचे लोक घेतील. बाबा वेंगाच्या मते 2025चे शेवटचे काही महिने वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ असतील. संपत्ती, सन्मान आणि आनंद तुमची वाट पाहत असतील. मिथुन राशी, संतती सौख्य मिळेल, मुलांच्या कर्तृत्वामुळे समाधान वाटेल. बाबा वेंगाच्या मते तुमची संपत्ती वाढण्याची दाट शक्यता आहे. तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. कर्क राशी, घरातील वातावरण आनंदी राहील. विद्यार्थी अभ्यासात गर्क होतील. सिंह राशी, कला लेखन क्षेत्रात काम करणाऱ्यांना अनेक नवीन विचार सुचतील आणि त्यांची कार्यवाही करण्यासाठी बराच वेळ काढाल. बाबा वेंगाच्या मते तुम्ही लक्षणीय प्रगती कराल. नवीन कार खरेदी करण्याची शक्यता आहे. कन्या राशी, आज काही निर्णय भावनेवर आधारलेले घेतले जातील. व्यवसाय खोलवर जाऊन विचार करण्याची परिस्थिती निर्माण होईल. तूळ राशी, घरामध्ये जवळच्या जवळ सहली काढण्याचे बेत आखाल. श्रीमंती खेळामध्ये जास्त रमाल. वृश्चिक राशी, महिला भावना अधिष्ठित निर्णय घेतील. ग्रह तुमचा कर्तृत्व गाजवायला मदत करतील. धनु राशी, नोकरी व्यवसायात नवीन विचारांचा जास्तीत जास्त अवलंब कराल, परंतु बरोबरच्या लोकांना ते पटणार नाही. शेवटी कुठेतरी तडजोड करावी लागेल. मकर राशी, जोडीदाराची किरकोळ कारणावरून वादविवाद झाल्यामुळे घरातील वातावरण थोडे ढवळून निघेल. कुंभ राशी, अपेक्षा कमी ठेवल्या तर अपेक्षाभंगाचे दुःख होत नाही, हे सूत्र आज लक्षात ठेवावे लागेल. बाबा वेंगाच्या मते या वर्षाच्या अखेरीस महत्त्वपूर्ण कामगिरी देखील होऊ शकते. प्रगती शक्य होईल, तुमचा बँक बॅलन्स वाढेल आणि तुम्ही तुमचा वेळ पूर्ण आनंदात घालवाल. मीन राशी, परिस्थितीशी दोन हात करण्याची तयारी ठेवा. जोडीदाराच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.